हम्म, जंगल में कभी भी अपने रास्ते से दूर मत जाओ, वरना तुम खो जाओगे।
मुझे लगता है हम खो गए।
हम्म, जंगल में कभी भी अपने रास्ते से दूर मत जाओ, वरना तुम खो जाओगे।
मुझे लगता है हम खो गए।
हां, बू.
Ma'am, can I go classroom? Ma'am, can I go classroom?
Go go.
नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. बरेच दिवस झाले आपले जे रेसिपीचे व्हिडिओ होते तो ते येत नव्हते, तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या. तर छोटीशी हलकी फुलकी रेसिपी लहान मुलांसाठीची किंवा असेल किंवा झटपट बनवता येईल अशी नेहमीच मी माझ्या चॅनलवर शेअर करतच असते. आज मी दाखवणार आहे, सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत बघा, नाश्त्याचा वेळ आहे. तर मी रव्यापासूनचा शिरा बनवत आहे. तर रव्याचा शिरा बनवण्याच्या आधी मी सांगते तुम्हाला, मी बाजारातून रवा जे पॅकिंगचा मिळतो ना ते आणल्यानंतर आधी स्वच्छ तो करून घेते, बारीक चाळणीने चाळून घेते आणि थोडंसं उन्हात ठेवते ते एका डब्यामध्ये वगैरे, आणि थोडासा एकदम हलकासा भाजून घेत असते, खूप जास्त नाही. आणि ज्या वेळेला मला ते उपमा किंवा शिरा करायचा असतो त्यावेळेला मोजून घेऊन तो परत एकदा व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत भाजून घेत असते. आणि ज्यावेळेला ब्राउनिश होईपर्यंत भाजला त्यानंतर मी तूप टाकते त्यामध्ये, म्हणजे शिरा बनवण्यासाठी, आणि तुम्ही जे व्हिडिओमध्ये पाहतच आहात. आणि त्यानंतर शिऱ्याची प्रोसिजर जी असते ते मी करते. तर याच्या आधी दाखवते मी, मी बदाम आणि काजू याची अशी पूड करून ठेवत असते. मुलं काय करतात, बदामाचा शिरा किंवा का काजू वगैरे टाकले तर त्याच्यातलं काढून टाकतात. बऱ्याच मुलांना शिरा हा प्रकारच आवडत नाही, गोड असतं, खात नाहीत. तर अशा पद्धतीनं जर शिरा केला ना तुम्ही, खूप छान लागतो, मुलं आवडीने खातीलसुद्धा आणि त्यांना कळणार पण नाही की यामध्ये काय वगैरे टाकले. आणि खोबरं पण टाकत असताना बारीक किसून किंवा मिक्सरमधून टाकायचं. बदाम काजूच्या पूडमध्ये ते ॲड करायचं नाही आहे, म्हणजे जे मी बरणीमध्ये भरून ठेवले ना, कारण ते खवट लागतं, त्यानंतर मुलं खात नाही. तर मी आता तो गरम कोमट पाणी यामध्ये टाकून घेते. त्याआधी मी सगळी पूड त्यामध्ये पण एक दोन चमचे ॲड केलेली होती बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर. आणि त्यानंतर पाणी, कोमट पाणी यामध्ये टाकले आणि साखर टाकली आहे. आणि याच पूडमध्ये मी थोडीशी विलायचीसुद्धा भाजून टाकलेली होतीच आणि त्यामुळे हा शिरा झटकेपट तयार झाला, जास्त वेळ पण लागलेला नाही. जे मी काजू बदामची पूड करून ठेवते तर ते मी दुधासुद्धा मुलांना देत असते. उकळत्या दुधामध्ये एक दोन चमचे टाकते आणि ते दूध मुलांना प्यायला देते. म्हणजे आपसुकच पोटामध्ये काजू बदाम जातील, वेगळं काही खाऊ घालण्याची आपल्याला गरज पडणार नाही. अशा छोट्या मोठ्या ट्रिक्स आपण घरच्या घरी वापरू शकतो. मुलांच्या तब्येतीकडे पण लक्ष होतं, मुलं ॲक्टिव्ह पण होतात. आता हा गरम लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे आपला. तर अशी छोटीशी ट्रिक्स वापरून जर तुम्ही बघितलं तर खोबरंसुद्धा मी बघितलं तुम्ही की किसून टाकलेलं आहे, थोड्याशा मोठ्याशा जाडसर किसणीने टाकले, कारण दाताखाली ते आलं ना खूप छान लागतं याच्या पण स्वाद आणि चवसुद्धा खूप अप्रतिम लागते. मुलांना जर दिलं ना ते आपसुकच खातात. उज्जैनीसुद्धा बरोबर अडीच पावणे तीन वर्षाची झालेली आहे ती. आता तिची ट्रेनिंग मी सुरू केलेली आहे आणि ती बरेच दिवस झालं स्वतःला स्वतःच्या हाताने बऱ्याच गोष्टी खातेसुद्धा, म्हणजे दूध पिते किंवा असा काही पदार्थ दिला चमचानं वगैरे खाण्याचा तर व्यवस्थित खातेसुद्धा ती. तर अशी ट्रेनिंग जी अजूनही केलेली आहे मी ती म्हणजे स्कूलमध्ये आता तिला पाठवायचं आहे क्विकली. मी आता लगेच नाही पाठवणार, पण ज्या वेळेला कधी तर त्यावेळेला मी ट्युशनच्या टायमिंगमध्ये तिला एक अर्धा तास बसवतच असते. आता समर वॅकेशन्स आहेत, बऱ्यापैकी ट्युशन होतच आलेले आहेत, पण ठीक आहे, मुलांना जर ट्रेनिंग मिळाली की समोरचा काय करतो आहे हे बघून किमान तू शांत जरी क्लासमध्ये बसली किंवा ज्या वेळेला तिला स्कूलमध्ये मी टाकेल प्री प्रायमरीला वगैरे, तर ही घरीच तिला सगळ्या गोष्टी माहिती असायला पाहिजेत म्हणून हा एक प्रयत्न करत असते मी. असे बरेच छोटे मोठे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. असेल तर.